आज संरक्षण मंत्री rajnathsingh यांच्या हस्ते भारतीय बनावटीच्या तेजस MK-1A या लढाऊ विमानाचं उद्घाटन आणि पहिलं उड्डाण होत आहे. ही लाईव्ह दृश्य nashikमधून आपण पाहतो आणि याच उड्डाणाची आणि चाचणीची दृश्य आपण पाहतोय. आणि या संदर्भात आणखी जाणून घ्या आमचे प्रतिनिधी किरण यांच्याकडून. किरण, तेजसची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत?
खरं तर भारतीयांसाठी आणि संपूर्ण लष्करासाठी ही अतिशय अभिमानाची बाब आहे. तर हा संपूर्ण भारतीयांसाठी अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर कमी वजनाचं हे तेजस विमान आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मिग आणि त्यानंतर सुखोई आणि त्याच्यानंतर आता ते तेजस आहे.
किरण, तुमचा आवाज येत नाहीये. हे जे विमान आपण सध्या पाहतोय, या विमानामुळे भारतीय वायुसेनेची ताकद नक्कीच वाढणार आहे आणि आत्मनिर्भर भारत या मोहिमेला सुद्धा बळ मिळणार आहे. भारतीय बनावटीचं तेजस हे अवकाशामध्ये आज झेपावलं आहे आणि त्याची दृश्य आपण सध्या पाहतोय. तेजस हे सुधारित मॉडेल आहे आणि यामध्ये आधुनिक लढाऊ इलेक्ट्रिक जी उपकरणं आहेत आणि हवेमध्ये इंधन भरण्याची क्षमता यांसारख्या महत्त्वपूर्ण सुधारणांचा सुद्धा समावेश आहे. आणि याच तेजसचं आज उड्डाण त्याने घेतलेलं आहे, अवकाशामध्ये झेपावलेलं आहे. भारतीय बनावटीचं तेजस आकाशामध्ये झेपावल्याची माहिती आहे. तेजसची तांत्रिक वैशिष्ट्य कोणती आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून स्क्रीनवर पाहू शकतोय. हे विमान हलकं आहे पण घातक डिझाईनचं सुद्धा आहे. पूर्णतः भारतीय डिझाईन न बनवलं गेलेलं आहे. आत्मनिर्भर भारताच्या दिशेने आणखी एक पाऊल पुढे आपण टाकल्याचं पाहायला मिळते. आधुनिक शस्त्रांसह तेजस हे विमान पूर्णपणे सज्ज आहे आणि भारतीय वायुदलाची ताकद यामुळे वाढणार आहे. संरक्षण मंत्री rajnathsingh यांच्या हस्ते HAL nashikमध्ये तयार झालेलं हे तेजस MK-1A लढाऊ विमान आहे आणि ते आकाशात पहिली भरारी घेण्यासाठी सज्ज झालेलं होतं. संरक्षण मंत्री rajnathsingh यांची सुद्धा उपस्थिती आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळते. यापूर्वी सुद्धा सप्टेंबर 2019 मध्ये rajnathsingh यांनीच बंगळुरू इथून तेजस लढाऊ विमानामधून उड्डाण केलेलं होतं.